मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो. सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझं व्हायचंय. मी जातो आहे पण सोडत नाही. एक पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे. मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो. सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझं व्हायचंय. मी जातो आहे पण सोडत नाही. एक पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे.